नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि नमस्कार माझ्या सबस्क्रायबर मायबापांनो. मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे चार एकराची बागायत जमीन. म्हणजे बागायत म्हणजे बागायत जमीन आहे चार एकर. त्या क्षेत्राला दोन होल आहेत, पाण्याचे दोन होल आहेत आणि या दोन बोरला भरपूर पाणी आहे. उन्हाळ्यामध्ये पण ह्या शेतकरी हे शेतकरी आपली ऊसाची शेती उत्तम प्रकारे करू शकतात, करतातच. आणि बारामतीपासून फक्त ही शेती बघायला गेली तर फक्त अगदी पंधरा मिनिटाच्या अंतरावरती ही शेती आहे. डांबरीपासून फक्त शंभर फूट आतमध्ये रस्ता जाण्यासाठी बारा फूट रस्ता आहे. कोणाचा एक नाही, दोन नाही, आपल्या हक्काचा रस्ता आहे. ज्या शेतकरी बांधवांची शेती द्यायची आहे याच मालकाचा रस्ता आपल्याला लिखापडीमध्ये लिखापडी करून मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या हक्काचा रस्ता म्हणजे रस्ता आहे आपल्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. तुम्ही एक पाय तुमच्या शेतामध्ये, एक पाय तुमच्या गाडीमध्ये, अशा प्रकारे कनेक्शन आहे. या चार एकराला शेतकरी बांधवांनी ड्रीपच्या साहाय्याने शेतीला पाण्याचा बंदोबस्त केलेला आहे. म्हणजे पाणी हे ड्रीपच्या साहाय्याने दिलेलं आहे. अशा प्रकारे चार एकराच्या शेतीचे तुम्हाला मालक व्हायचं असेल तर आपला वादा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा विसरू नका. कारण तुम्ही बेल आयकॉनचे बटन दाबलं तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपला जो व्हिडिओ असतो तो तुम्हाला शो होईल. शेती खूप सुंदर आहे आणि शेती बागायत आहे. चार एकराची बागायत जमीन आहे. तुम्ही चार एकर परस्पर तुमच्या आपापसामध्ये तुम्ही दोघांमध्ये जर दोन दोन एकर घेतलं तरी चालू शकतं. म्हणजे तुम्ही येतानाच तुम्ही तुमचा एक पार्टनर घेऊन या, त्यांना सांगा ही शेती अशी आहे, आपण दोघांमध्ये शेती घेऊया. अशा प्रकारे शेती घेऊ शकता. जर तुम्हाला दोनच एकर पाहिजे असेल तर दोन एकर शेती तुम्हाला मिळणार नाही. तुमच्याच वतीने तुम्ही स्वतः तुमचा पार्टनर निवडा आणि शेती दोन दोन एकर घ्या, फुल बागायत घ्या. फुल बागायत जमिनीची किंमत आहे तीस लाख रुपये एकर, ओनली तीस लाख रुपये एकर. जमिनीची किंमत ही निगोशिएबल आहे, म्हणजे रेट कमी होऊ शकतो. तर या लवकर व्हिजिट मारा.